नमस्कार, मी वर्षा भस्मारे. मुंबई आउटलुकमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. देशातील महिलांवरील गुन्ह्याचे प्रमाण चिंताजनक पातळीवर पोहोचले. मागील पाच वर्षात हे गुन्हे लक्षणीय वाढले असून नुकतेच संसदेत या संदर्भात एक प्रश्न उपस्थित करण्यात आला. या प्रश्नाच्या उत्तरात सरकारने दोन हजार अठरा ते दोन हजार बावीस या कालावधीतील आकडेवारी सादर केली आहे. त्यावरून ही लक्षणीय वाढ समोर येते. या आकडेवारीमध्ये महाराष्ट्र सतत दुसऱ्या आणि तिसऱ्या क्रमांकावर स्थिर आहे. आकडेवारीनुसार दोन हजार अठरामध्ये महिलांवरील गुन्ह्याचे प्रमाण तीन लाखांहून अधिक प्रकरणे नोंदवली गेली आहेत, तर दोन हजार बावीसमध्ये ही संख्या चार लाखांहून अधिक झाली आहे. म्हणजेच पाच वर्षात महिलांवरील गुन्ह्यांमध्ये एक लाखांहून अधिक प्रकरणाची वाढ झाली आहे. महिला अत्याचारांच्या गुन्ह्यांमध्ये महाराष्ट्र राज्य देशात सतत वरच्या स्थानावर आहे. दोन हजार अठरामध्ये महाराष्ट्र दुसऱ्या क्रमांकावर होता, तर दोन हजार एकोणीसमध्ये तिसऱ्या स्थानावर होता, तर दोन हजार वीसमध्ये थोडी घट झाली आहे. मात्र दोन हजार एकवीसमध्ये पुन्हा तिसऱ्या स्थानावर महाराष्ट्र पोहोचला असून दोन हजार बावीसमध्ये तब्बल पंचेचाळीस हजार तीनशे एकतीस प्रकरणे यामध्ये नोंदवली गेली आहेत. हा सगळ्यात मोठा आकडा पाहायला मिळतो. देशभरात महिलांवरील गुन्ह्यांची संख्या दरवर्षी वाढत असतानाच महाराष्ट्रासारख्या प्रगत राज्यामध्येही या गुन्ह्यांमध्ये लक्षणीय वाढ झाली आहे. केंद्र सरकारने काही नवीन कायदे देखील लागू केलेत. संरक्षण यंत्रणा अधिक सक्षम देखील केली आहे. यावर उपाययोजना करण्याचा विचार आणि प्रयत्न सरकार नेहमी करत असतो. तरीही प्रत्यक्षात अंमलबजावणी आणि महिलांची सुरक्षता यामध्ये अजून मोठी पोकळी आहे. सरकारने या संदर्भात म्हणजेच महिला सुरक्षा संदर्भात आतापर्यंत कोणती पावले उचलली आहेत पाहूयात. एक जुलै दोन हजार चोवीस पासून भारतीय न्याय संहिता बी एन एस, भारतीय नागरिक संहि संरक्षण संहिता आणि भारतीय पुरावा कायदा हे नवीन कायदे लागू करण्यात आले. बी एन एस एस कलम तीनशे अठ्ठ्याण्णव साक्षीदार संरक्षण योजना बी एस ए कलम दोन हजार एक, ईमेल संरक्षण डिजिटल रेकॉर्ड हे कायदे पुरावे मानले जातात. कामाच्या ठिकाणी महिला सुरक्षा व्यावसायिक सुरक्षा संहिता महिलांसाठी सुरक्षित कामांचे वातावरण सुनिश्चित करण्यासाठी तरतूद करण्यात आली. शी बॉक्स पोर्टल कामाच्या ठिकाणी लैंगिक छळाशी संबंधित तक्रार ऑनलाईन नोंदणीची सुविधा, निर्भया निधी अंतर्गत पावले, वन स्टॉप सेंटर, हिंसाचाराचा सामना करणाऱ्या महिलांना एकाच ठिकाणी वैद्यकीय कायदेशीर मदत, पोलीस मदत, समुपदेशन मिळते. या प्रकारची अनेक पावलं सरकारकडनं उचलताना पाहायला मिळाली आहे. परंतु तरीही महिला गुन्ह्यांमध्ये वाढणारी संख्या काही कमी होताना दिसत नाहीये.